नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आपल्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे आमच्या bactoking या प्रॉडक्टबद्दल. हा जो आपला प्रॉडक्ट आहे हा आपण bio Slurry साठी किंवा थोडक्यात jiwanu slurry तुमच्या पिकामध्ये सोडण्यासाठी आपण हा तयार केलेला आहे. हा जो प्रॉडक्ट आहे याच्यामध्ये टोटली 15 प्रकारचे जीवाणू आहेत, ज्याच्यामध्ये नत्रस्फुरद पालाशचे जीवाणू, त्याच्यानंतर मायक्रोन्युट्रिएंटचे जीवाणू, त्याच्यानंतर ट्रायकोडर्मा सुडोमोनास तसेच बॅसिलस ह्या रोगप्रतिबंधक किंवा थोडक्यात बुरशीनाशक म्हणून आपण ही काही बुरशीनाशक आपण याच्यामध्ये टाकलेली आहेत. त्याशिवाय याच्यामध्ये आपण काही नॅचरल कीटकनाशक जसं वर्टिसिलियम आहे, बिवेरिया आहे, मेट्रेझियम आहे, अँपेलोमायसिस आहे आणि हिरिसोटेला, तर हे काही 4-5 सुद्धा आपण कीटकनाशक ह्याच्यामध्ये नॅचरल कीटकनाशक म्हणून आपण त्यांना, तर EPN सुद्धा म्हणतात त्यांना, तर आपण हे टाकलेले आहेत. थोडक्यात ह्या प्रॉडक्टचा तुम्हाला तुमच्या पिकासाठी काय फायदा होणार, तर हा जो प्रॉडक्ट आहे हा तुम्ही ऊस सारख्या पिकामध्ये तर सोडू शकता, पण त्याशिवाय ज्या काही फळभाज्या वगैरे आहेत, फळभाज्या असतील, डाळिंब असेल, पेरू असेल, त्याच्यानंतर अशा वेगवेगळ्या कुठल्याही पिकामध्ये तुम्ही याचा उपयोग करू शकता, जेणेकरून तुमच्या मातीचं आरोग्यसुद्धा ह्याच्यानं या प्रॉडक्टने चांगलं राहणार आहे. प्रत्येक महिन्यातून किंवा एक दोन दोन महिन्यातून तुम्ही ह्या प्रॉडक्टचा उपयोग करू शकता, जेणेकरून तुम्ही तुमच्या शेतामधील जीवाणूची संख्या वाढवू शकता. आता ह्याचा जनरलमध्ये फायदा काय आहे, तर पिकामध्ये तुमच्या अपटेक वाढणार आहे, थोडक्यामध्ये कीड लागणार नाही आहे आणि त्याच प्रकारे कोणतीही बुरशी वगैरे जी आहे तर त्याचा प्रादुर्भाव तुमच्या पिकाला लवकर होणार नाही जर तुम्ही हे वापरलात. टोटल 1.5 किलोचं पॅकेट होते, हे तुम्हाला जवळपास 200 ते 300 लिटर पाण्यामध्ये मिक्स करून तुम्हाला 1 एकरासाठी हा डोस तुम्हाला वापरायचा आहे. त्याशिवाय तुम्हाला ह्याचा जर बॅक्टेरियल काउंट वाढवायचा असेल तर तुम्ही 1 ते 2 दिवस <clears throat> ह्या प्रॉडक्टला, तसेच 1 ते 2 दिवस ह्या प्रॉडक्टला तुम्ही गुळाचं म्हणजे 2 किलो गुळ आणि 1 किलो बेसन पिठामध्ये मिक्सचर किंवा द्रावण तयार करून तुम्ही हा प्रॉडक्ट त्याच्यामध्ये ओता आणि त्याला ढवळत राहा 2 ते 3 दिवस. आणि त्याच्यानंतर तुम्ही हे पाट पाण्यानं असेल किंवा तुम्ही ड्रीप असेल असं कुठल्याही पद्धतीनं तुम्ही ह्या प्रॉडक्टचा उपयोग करू शकता. अधिक माहितीसाठी आमच्या वेबसाईटला तुम्ही व्हिजिट करू शकता.